नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सरडे तालुका फलटण येथील वन विभागाच्या जागेमध्ये अतिक्रमण करण्यात आलेले आहे. सुमारे पाच हेक्टर जागेमध्ये म्हणजेच जवळपास बारा एकर जागेमध्ये अतिक्रमण करून या ठिकाणी घरे बांधण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी अनेक अवैध धंदे चालू आहेत. याबाबत मानद प्राणी कल्याण अधिकारी सौरभ सोनवले यांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आहे, वन खात्याकडे पाठपुरावा केला आहे आणि यांनी कारवाई करावी अशी या ठिकाणी मागणी केली आहे. जर कारवाई नाही केली तर पंधरा पंधरा ऑगस्टला आत्मदहन करण्याचा इशारा या ठिकाणी त्यांनी दिला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी अक्षय तावरे यांच्याकडून आपण जाण जाणून घेणार आहोत नेमकी ही काय परिस्थिती आहे.
अ, सरडे भागातील फलटण तालुक्यातील सरडे भागात सर्वे क्रमांक सहाशे एकोणऐंशी वरती मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमण करण्यात आलंय. ही वन क्षेत्राची जी जागा आहे तिथं वन प्राण्यांचा वावर असतो, पण अलीकडच्या काळात अतिक्रमण झाल्यामुळे आता वन प्राण्यांना तिथं जागा राहिलेली नाही. तसेच या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती गो तस्करी आणि गो कत्तल केली जाते. या या संदर्भात फलटण पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल आहेत आणि यापूर्वी सुद्धा या भागामध्ये ज्यांनी कुणी अतिक्रमण केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु आमची मागणी आहे की आता नुसते गुन्हे दाखल नको, तर ते अतिक्रमण आता मुळासकट तिथनं निघलं पाहिजे. आणि म्हणूनच जे आमचे मानद प्राणी कल्याण अधिकारी सौरभ सोनवले आहेत यांनी वेळोवेळी ह्या गोष्टीचा पाठपुरावा घेतला. मंत्रालयामध्ये जाऊन दोन दिवसापूर्वी सुधीरजी मुनगंटीवार साहेब, वने आणि मत्स्य व्यवसाय मंत्री यांना भेट घेऊन त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांनी तात्काळ यावरती कारवाईचे आदेश व्हावे असे प्रधान सचिव वने व वन विभाग मंत्रालय मुंबई यांना आदेश दिले. तसं
या ठिकाणी नेमकी किती घरं आहेत आणि किती क्षेत्र आहे नेमकं?
साधारण या ठिकाणी दीडशे घरं आहेत आणि ही अलीकडच्याच काळामध्ये निर्माण केलेली घरं आहेत. आपण जर सॅटेलाइटचं मॅपिंग बघितलं तर त्याच्यावरती निश्चित तुम्हाला सर्व काही गोष्टी उघड होतील.
प्रशासनाकडून काय या अगोदर कारवाई तिथं?
या अगोदर प्रशासनाने त्या त्या ठिकाणी जी नवीन घरं बांधण्याचा प्रयत्न होत होता ती थांबवली थोड्या प्रा फार प्रमाणावरती आणि जे काही तिथं म्हणजे जुने जे काही रहिवासी वगैरे जास्तीत अतिक्रमण करत होते त्यांना थांबवण्यात आलं आणि गुन्हे दाखल झाले.
या ठिकाणी मानद प्राणी कल्याण अधिकारी सौरभ सोनवले आहेत. काय परिस्थिती आहे नेमकी सरडेमध्ये?
सरड्यामध्ये मोठ्या भयानक परिस्थिती आहे. असं दुर्दैव म्हणावं लागेल की वन विभागाच्या जागेत काल जवळजवळ बारा एकर क्षेत्र आहे,
वन विभागाची किती जागा आहे या ठिकाणी आणि काय नेमकी परिस्थिती, किती घरांनी तिथं अतिक्रमण केलं आहे?
जवळजवळ दीडशे ते दोनशे घरं घरं बांधण्यात आलेले आहेत. तीन मजली मोठी मस्जिद बेकायदेशीर बांधण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कर्नाटकी कसाई आणि फलटणचे कसाई मिळून तिथं मोठ्या प्रमाणात गोहत्या व गो तस्कर मोठ्या प्रमाणात चालू आता.
अ, कधीपासून तुम्ही त्या ठिकाणी अ, कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करत आहात?
मी जवळजवळ तीन वर्ष झाले ह्या ह्याचा पाठपुरावा करत आहे. मोठ्या प्रमाणात गोतस्कर चालू आहे आणि वाहतूक चालू आहे. वेळोवेळी पोलिसांनी बी कारवाई केलेली आहेत. पोलिसांना मी स्वतः घेऊन तिथं कारवाई केलेली आहेत. आणि काल सुधीर मुनगंटीवार साहेबांनी बी तातडीचे आदेश व कोण जी कोण अधिकारी असतील त्यांच्या संगनमताने हे चालू असेल तर त्यांना सस्पेंड करण्याचे बी आदेश दिलेले आहेत.
अ, याबाबत तुम्ही काय भूमिका घेतली आहे, काय करणार आहे आगामी काळामध्ये?
जर अतिक्रमण जर हटवलं नाही आणि वन्यजीवांना जर जीवदान दे दिलं नाही तर मी स्वतः वन विभागापुढे स्वतः पेट्रोल टाकून आत्मदहन करणार आहे.
कधी करणार आहे?
पंधरा ऑगस्टला.
पंधरा ऑगस्टला आत्मदहन करण्याचा इशारा सौरभ सोनवले यांनी दिला आहे. याबाबत आपण जाणून घेऊया फलटणचे वनपरिक्षेत्र अधिकारी जे सचिन रगतवान आहेत त्यांनी याबाबत जे काल काय आदेश दिले आहेत वन विभागाने त्याबाबत सचिन अ, रगतवान साहेब जे वन परिक्षेत्र अधिकारी आहेत या, यांची हे काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
राजकीय हस्तक्षेप होतोय.
नाही, या यापूर्वी कधी तसा हस्तक्षेप आतापर्यंत तरी झाला नाही आहे किंवा कोणाचा फोन वगैरे आला नाही आहे.